हाय दादा. Hello everyone, welcome to the new vlog. इकडे पूर्ण समुद्र आहे, पण ते आता दिसणार नाही because of night. And आता आम्ही चाललो आहे मावशीकडे. दुसऱ्या मावशीकडे आली, तिकडे पण मच्छी fry. Hello everyone, welcome to the new vlog. And मी दांडीला आली आहे. तुम्ही बघितलं असेल, तिकडे हनुमान जयंतीला यात्रा भरते गावामध्ये. जो लास्ट मी व्लॉग टाकला होता ना दांडी गावाचा, लाईक दांडी गावाचा, ते 1.4K views गेलेले. सो I hope का या व्हिडिओला पण त्याच्यापेक्षा जास्ती व्ह्यूज जातील. सो जस्ट आता मी मामाकडे जाऊन आली, आता मी मावशीकडे आली. And you know fish is love, आणि जिथे जाईल तिथे मला फक्त फिश आणि फिशच खायला भेटणार. सो आता जस्ट मावशीकडे आलो, नाही दिसणार, पण इथे पूर्ण समुद्र आहे. लाईक इथे घर आणि समोर सी फेस. #सुकून. So just रात्री आम्ही फिरणार आहेत. अँड ना आता फर्स्ट टाइम झालं की मी रात्री 9 वाजता व्लॉगिंग स्टार्ट केलं, पण तिकडे यात्रा भरते, that's why मी आली आहे. सो तुम्हाला सगळं दाखवेन मी की आम्ही कुठे कुठे फिरू, कोण कोण फिरू, काय काय एन्जॉय करू. So bye, stay tune. हाय कर.
बस नाही का, बरोबर आहे ना.
Fish fry with this. So हे रात्रीचं dinner, fish fry and fish curry with this. Flash please. So आता आम्ही जस्ट निघालोय यात्रेत जायला. बिनकामाचे जाली जायचे ॲक्शन. अँड then सगळी गँग एकदाच निघाले.
आम्ही 15-20 जण असू जे आम्ही एकदाच सगळे निघालो. आता आम्ही जातोय. आणि जी इथे मंदिरातून जी पालखी निघते ती पूर्ण 3 दिवस गावात फिरते, लाईक कंटिन्यू, एक मिनिट पण असा ब्रेक नसतो. कंटिन्यू जी 3 दिवस जेवढी यात्रा असते तेवढ्या दिवस पूर्ण पालखी फिरत असते. मून दिसतंय, मून.
आज जरा क्लिअर दिसतं पण.
अँड ना या गावाचं एक हे ना की एक साईडला ना समुद्र आहे आणि एक साईडला खाडी आहे आणि या दोन गोष्ट म्हणजे या दोन ह्याच्या मध्ये मध्ये गाव.
मधी आहे. सर्कल मध्ये पूर्ण पाणी आहे आणि मधी गाव आहे.
हां, आणि मध्ये लास्ट जो माझा ब्लॉग होता ना दांडी गावाचा, त्याच्यात तुम्हाला सगळं भेटेल की आम्ही तेव्हा कसं मॉर्निंगमध्ये शूट केलेलं, आता नाईटमध्ये शूट करतोय. So I am not able to show you everything. So आता फक्त मी जत्रेचं शूट करणार. So let's go. लाडू, लाडू नाही, पेढा. आणि हा आमचा लाडू आणि ही आमची गँग. दुसरी गँग पण मिक्स झाली असेल तर समजून घ्या, बट ही एवढी आमची गँग. कोण नाही, मी व्हिडिओ काढते. माहीम सी फूड तुम्ही बघितलं असेल इंस्टाग्रामवर, खूप व्हायरल आहे. तिकडे सी साईडला पूर्ण जे फूड भेटतं ना, तिथे माझी ही मावशी आहे ना, तिचे तिथे स्टॉल्स आहेत. सो जर तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर मला नक्की सांगा.
ते बघ आपला फेवरेट बघ.
अँड हे स्टार्ट झालं, मला नाही माहिती. हाय कर. नाही. पप्पा. ये ना. ॲडव्हेंचर करायला फर्स्ट. ह्याच्या आधी ट्राय केलंय, बट आता ट्राय करू. कधी सोडेल मला माहिती नाही.
आम्ही कोणतं घेऊ?
मोठा ऑपरेटर बसला इकडे. ऑपरेटर यो.
ऑपरेटर नाही,
फुल एसी मध्ये.
नॅचरल AC.
काय टाइम आहे?
वीडियो लंबा हो गया रे.
पकड. वीडियो बहुत लंबा हो गया, लेकिन चालू नहीं कर रहा है.
बहुत लंबा हो गया वीडियो. मेरे को ऐसे ही बैठना पड़ेगा अभी, ऐसे.
अजून चालू नाही गेले.
असा पकडू कसा?
हा, तसं नाही, असा पकडला तर काहीतरी होऊ शकतो. कोणत्या बाबतीत नो रिस्क. अँड 3 2 1 आहे, पकड पहिला, नाहीतर दोघं पण.
मला बघ हे काय पकडला ना. काय रा,
खूप स्लो आहे.
let's go.
And आता मी जस्ट स्टार्ट करतोय. So let's go.
काय रे, ब्रेक फेल झाला काय? हा, चालू झाली, चालू झाली. ए भाई, वाढव.
Brake fail, brake fail.
brake fail आहे, ब्रेक फेल.
आता फास्ट झाला. खूप बेकार फिरवला, बट खूप कमी फिरवला. हात दे मला. थांब थांब.
हो, टाके झाले बाजू बाजू.
मागे बघितल्यावर चक्कर येत होती मला.
चला.
अँड फायनली आमचं झालंय. आता नेक्स्ट इथे करण्यासारखं काय नाही. मिकी माऊस आहे.
Mickey Mouse.
Mickey Mouse मध्ये मला घेणार नाही.
कोण कोण?
ही बघ माईली तर तिच्या ओळखलंच ना.
पोरांची इच्छा आहे 10 मिनिटं फिरायची, तर तुम्ही 10 2 मिनिटं उतरी चला आता काय.
चप्पल मम्मीने नेले थांब. हे पकड, हे पकड लाडू, जाऊ नको थांब.
बस का.
Sanjita, we miss you. आणि आम्हाला जाडी दिसते रे, बारीक झाली मी.
बस गेली का तू?
कुठे? हा हा.
जाऊ आपण परत जाऊ.
तुम्हाला वाटतं माझा काका आहे?
मामा आहे मामा.
मला तर नाही वाटत. मामा, सॉरी मामा.
मग मामा ब्लॉग बनवते.
तू कधी आले?
मी संध्याकाळी, रात्री आली. रात्री जाडी दिसते मी याला.
तुला खाली घेऊन ये. हॅलो भया.
व्हिडिओ कॉल कर सांग. टाकला तो काढलाच नाही. गोल गोल कॅच कॅच हा. पकड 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 पकड.
हे खाताना चाले बरोबर.
ए अहो, काय हो?
बर्थडे खरंच याचा.
नाही.
हे घे, हे घे.
फार गोड लागते बघ.
राजभोग आहे. हातून बरोबर खातो, तुझ्या हातून नाही खात तो.
नाही.
बघ नाही आता तिच्या ह्याच्यातून बरोबर खात तो बघ.
हा.
ही वाली मावशी नाही आवडत, ती वाली मावशी.
ती आई आवडत नाही, ती मावशी आवडते, आई नाही आवडत.
आईस्क्रीम माझा संपत आलाय, बट ठीक आहे. मुद्दामून दाखवायची गरज नाही, ठीक आहे. हा बघ ना, खातोय बघ कसा आहे बघ.
त्याच्याकडे काहीतरी आहे ना कॅडबरी म्हणून काय झालंय?
रागव. कुठे गेलेले खरं सांगा, कुठे गेलेले खरं सांगा. फक्त चिल करतात सगळेजण, बस ओनली चिलिंग वाईब.
बा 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 बा, काय बोलते? मम्मीला विचारलं सकाळी मी.
दादा, काय मी एवढ्यात इथे जाऊन आली, बंटी दादा यांच्याकडे.
आ.
2 वाजलेत आणि आम्ही अजून इकडे झोप आली आहे, बट ठीक आहे. सगळेजण बसलेत. आता थोडी गर्दी कमी झाली, लाईक खूप होती बट आता थोडी कमी झाली. लाडू मला दे, घेऊ ना बाबू.
मला का कडत आहे?
हवऱ्या.
जा घेऊन जा. जा मी नाही जा घेऊन जा.
तिला किती पहिले स्वाती खेळणी घेऊन द्यायचं.
भक्तीला खेळणी घेऊन द्यायचो. ठीक आहे, अजून पण असतील माझ्याकडे. शिवानी दिदीचे पण तेवढेच होते माझ्याकडे. ते जाता तिथे गप्पा मारत बसतात यार. 2 वाजले, 2. हे पेढा, हा लाडू आणि हा पेढा. अय. <laughs> मी चुकून दुसरं दुकान दाखवत होते. <laughs>
टाकून ना बिअर आम्ही बिअर.
हे गुरुवार आहे, खाऊ नको.
कमॉन बेटा, कमॉन.
निसर्ग, गुरुवार आहे.
त्याला काय नाही, आज बुधवार त्याला.
मासाजी, प्रूफ ठेवते मी, तुम्ही घेऊन दिलंय, नंतर बोलायला नको नाही दिलं. पैसे पण हा.
हे पण मला भेटल्या. खाजा खाजा, फायनली खाजा मिळालेला आहे.
ये भाभी ने सामान सस्ते में दे दिया.
काय काय?
ये भाभी बहुत अच्छी है, ये सामान बहुत सस्ते में बेचती है.
सस्ता देते, ठीक है. अगले साल जरूर आना.
अगले साल अगले साल हम लोग इसी के पास से सब सामान खरीद
भाभी, भैया अच्छा नहीं, भाभी बहुत अच्छी है.
भाभी अच्छी, भाभी अच्छी.
का दोन वहिनी बसलेत पेढे विकायला आणि दादा वगैरे झोपले.
आता जो प्रॉफिट होईल ना.
ऐसा.
आता जो प्रॉफिट होईल तो दोघांमध्ये
अरे बाप.
नंदेला देऊन टाक जा. आता वाजलेत 3:30 आणि आता मी घरी जाऊन झोपते. So bye bye, take care and stay tuned for the next vlog. तो पण यात्रेचाच असेल आणि तो महालक्ष्मीच्या यात्रेचा असेल. So stay tuned and till bye bye.